ए, ठेव ठेव ठेव. अरे नाम्या, काय करायला शी?
काय नाही ग, ती जरा मीटर पसलं वायर तुटलंय, तेवढं जोडायला चिकट टेप लावून.
अरे पन्नास साठ रुपयासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतोस का? अरे हे काम तुझं नाही, त्या वायर मानवाला करू दे. थांब, मी फोन लावतो त्याला. ट्याव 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 खिचिक. हॅलो.
हा बोला की.
अ वायरमन काका, आमचं वायर तुटलंय, थोडं लावून दे की, पैसे देतो तुम्हाला. <laughs> आ, झालं बघा.
झालं का?
हा.
किती रुपये झाले?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये? अगे बकुळे माकड तोंडाचे, तुझ्या नादात मला हजार रुपयाला चुना लागला. गपचूप करीत होतो का नाही? पाच रुपयाची चिकट टेप जोडून तिने हजार रुपये कमी होले. माकड तोंडाचे, पळीत ना पळ मध्ये हो.
पाखरा आझाद केला.